हा चना आहे आणि या चण्यामध्ये हा कचरा आहे, पाणी दिलेलं आहे आणि या पद्धतीने कचरा आहे शेतामध्ये. कचऱ्यानी तणनाशकाची फवारणी करायची.
जिथे जिथे दाट कचरा आहे तिथे तिथं आपण या तणनाशकाची फवारणी करणार आहोत बघा.
आपण आपल्या चण्यामध्ये तणनाशकाची फवारणी करतोय तणनाशक फवारल्यानंतर काय रिझल्ट आला ते सुद्धा दाखवणार आहे.
आणि तुम्हाला
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या चण्यामध्ये जे गवत झालेलं आहे त्या गवताला मारण्यासाठी आणि आपली चणा हा तणविरहित ठेवण्यासाठी आपण मॅनकाइंड ॲग्रीटेक या कंपनीचं तणनाशक हे आपण चण्यामध्ये वापरणार आहोत. हे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड नाही, हे फक्त मक्यासाठी वापरला जातात. परंतु काही शेतकऱ्यांनी याचा म्हणजे आडासाला किंवा धुऱ्याच्या बाजूला चण्यामध्ये फवारणी करून बघितला आहे, त्याचा रिझल्ट बऱ्यापैकी आलेला आहे. थोडाफार चण्यावरती थोडाफार असर होतोय, परंतु ज्या ठिकाणी चण्यामध्ये खूप कचरा झालेला आहे त्या ठिकाणी जर आपल्याला चण्यामध्ये तणनाशकची जर फवारणी करायची असेल तर चण्यामधलं तणनाशक निघलेलं नाही, परंतु हे मक्यातलं तणनाशक आहे. आपण त्याला जिथं दाट कचरा आहे फक्त त्याच ठिकाणी वापरत आहोत. हे हे माझा वैयक्तिक आहे, मी कुठलीही शिफारस करत नाही, परंतु याचा रिझल्ट आल्यानंतर किंवा याचे दुष्परिणाम जेही वाईट चांगले परिणाम येईल त्याविषयीचा मी व्हिडिओ पुन्हा पोस्ट करेल की खरंच चण्यामध्ये आपल्याला तणनाशक वापरायचे की नाही वापरायचे. याच्यामध्ये दोन बॉटल आहे. ही औषध आहे बारा पंपाची, मी याच्यावरती लिहून आणलं बारा पंप. हे बरोबर प्रमाणात अडीचशे एम एल येतं एका पंपाला आणि हे बारा पंपाचं आहे तीनशे एम एल, हे पंचवीस एम एल येतं एका पंपाला. अशा प्रकारे याची पॅकिंग आहे. तुम्ही याच्यात बारा तेरा पंप करू शकता, परंतु फवारणी करते वेळेस एकावर एक डबल हात जाऊ देऊ नका जर तुम्हाला प्रयोग करायचा असेल. आणि प्रयोगही करायचा झाला तरी हा थोड्याच प्रमाणामध्ये अगोदरच्या दिवशी एक दोन पंप मारून घ्यायचं, त्याचा दोन तीन दिवस रिझल्ट बघायचा, त्यानंतरच हे फवारणी करायची, रिस्क घ्यायची नाही. आणि रिस्क घ्यायची असेल तर आपण आपली नुकसान पातळी कितीपर्यंत सहन करू शकतो तेवढ्यापर्यंतच कुठल्याही वस्तूची रिस्क घ्यायची आहे.
चण्यात
या प्रकारचा कचरा किंवा गवत झालेलं असेल तर एकतर तुम्हाला निंदून काढावं लागेल किंवा डवरणी देऊन काढावं लागेल. परंतु हे दोन्ही पर्याय जर आपल्याकडे नसेल तर मग एक पर्याय उरतो की चण्यामध्ये तणनाशकाची फवारणी करायची. आपण आपल्या चण्यामध्ये तणनाशकाची फवारणी करतोय. तर मित्रांनो, हे होतं चण्यातील तणनाशक. बघा, मागच्या बाजूला आपलं पाणीसुद्धा चालू आहे आणि पाण्याच्या मागच्या मागे आपण ही फवारणी करतोय. जमिनीमध्ये ओलावा भरपूर प्रमाणात असायला पाहिजे, तरच तुम्ही या औषधाची फवारणी करू शकता. हे हर्बिसाईड आहे. तण्यामध्ये शिपा चण्यामध्ये हे शिफारशीत नाही, तरी पण आपण थोड्या क्षेत्रामध्ये जिथं दाट, बघा इकडे फवारणी चालू आहे, चण्यामध्ये दाट जिथं कचरा आहे त्याच ठिकाणी आपण हे औषधी फवारणार आहोत. हे वापरल्यानंतर जेही वाईट चांगले परिणाम येईल ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून रिझल्ट आला की नाही आला याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान.